नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
मग तुम्ही त्या खुर्चीमध्ये बसला होता, त्या खुर्चीचं पावित्र्य तुम्ही राखलं होतं हे कशावरून? कारण तेच गंगोपाध्याय सांगतायत की भारतीय जनता पक्ष माझ्या संपर्कात होता आणि मी देखील त्यांच्या संपर्कात होतो. म्हणजे न्यायमूर्ती एखादा निवृत्त झाल्यानंतर त्याला राज्यसभा देणं किंवा राज्यपाल देणं हे चोरी चोरी छुपे छुपे चालत होतं. पण आज उघडपणाने न्यायदानामध्ये सुद्धा जर भाजपची ही काळी मांजरं बसली असतील तिकडे, तर आम्ही न्याय मागणार कोणाकडे? आणि तसंच हे जे नार्वेकर, आज मी त्यांना आरोपच करतोय की तुम्हाला लोकसभेची उमेदवारी देण्याची लालूच दाखवून तुम्ही माझ्या शिवसेनेच्या विरोधात तुम्हाला निर्णय द्यायला लावला, हा माझा आरोप आहे.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपला संग्राम जगताप.